नमस्कार, आपण पाहत आहात MK news network live. आपले हार्दिक स्वागत.
गाडीमध्ये बसून काय?
नाही, मला वाटतं यांना शेतकऱ्यांविषयी कधीच प्रेम नव्हतं. पुतना मावशीचं प्रेम होतं. कारण मागे ज्या वेळेला संकट आलं होतं तेव्हा उद्धव ठाकरे रेड कार्पेटवर चेक वाटत होते आणि त्यावेळेला देवेंद्रजी राज्याचे विरोधी पक्षनेते असताना चिखल तुडवत शेतकऱ्यांना त्या ठिकाणी भेटत होते. शेवटी तुम्हाला संवेदना असाव्या लागतात आणि लाईन टच दौरा असं ज्याला म्हणता येईल. कुठल्याही प्रकारचं काय हवं माहीत नाही, शेतकऱ्यांचं नुकसान काय झालं ते शेतीविषयी माहीत नाही, शेतकऱ्यांना काय दिलं पाहिजे, काय मागायचं हे माहीत नाही. सरसकट त्या ठिकाणी एवढं द्या तेवढं द्या असं बोलायचं, परंतु त्यात बारकाईनं लक्ष घालून आणखी शेतकऱ्यांना कसा दिलासा देता येईल यावर त्या ठिकाणी कुठलाही त्यांचा अभ्यास नाही. आणि संजय राऊत तर काय फक्त तोंडाची वाफ दवडणं एवढंच त्यांचं काम आहे. सकाळी उठलं की बडबड करायची. आता त्या ठिकाणी जर उद्धवजी ठाकरे साहेब बाहेर लोकांना भेटत असतील, शेतकऱ्यांशी संवाद साधत असतील, तर संजय राऊतांनी त्याच्यात संवेदनशीलतेनं सहभागी व्हायला पाहिजे ना. परंतु यांच्या संवेदना मेलेल्या आहेत, गेंड्याच्या कातडीचे झालेले आहेत. त्याच्यामुळं पुतणा मावशीचं प्रेम बळीराजाच्या विषयी दाखवलं जात आहे. आज देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, एकनाथरावजी असतील, हे ग्राउंडवर उतरत आहेत, शेतकऱ्यांना भेटतायत, काय दिलं पाहिजे त्याचं नियोजन करतायत. शिंदे साहेबांनी तर त्या ठिकाणी धान्य वस्तू जीवनावश्यक पाठवल्या, त्याची पण थट्टा उडवली. अरे तुम्ही पण ज्या वेळेला वाटत होतात त्यावेळेला तुमचे फोटो लागत होतेत ना, तुम्ही काय दिलं? तुम्ही साधा एक बिस्किटचा पुडा नाही दिलात कोणाला. त्याच्यामुळे आपण काय द्यायचं नाही, दुसऱ्यांनी दिलं तर टीका करायची, कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांच्या विषयी त्या ठिकाणी माहिती घ्यायची नाही. मला वाटतं हे सगळं लोकांना माहीत आहे. त्याच वेळेला देवेंद्रजी सरकार म्हणून शेतकऱ्याच्या मागे उभे आहेत, सरकार मागे शेतकऱ्याच्या उभं आहे. त्याचबरोबर केंद्राकडेही काल माननीय देवेंद्रजींनी, अजितदादा आणि एकनाथरावांनी निवेदन त्या ठिकाणी देऊन मदतीची मागणी केलेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याला जेवढं देता येईल, कुठलंही राजकारण न आणता, कारण संकटाच्या वेळेला राजकारण करणाऱ्यांना लोक जोडं मारतात. ते मला वाटतं कुणीही संकटाचं आपत्तीचं राजकारण न करता पक्षी अभिनिवेश.